स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या जयंतीनिमित्त कवठे एकंद येथे भव्य रक्तदान शिबीर. सांगली जिल्ह्यातील रक्ताचा वाढता तुटवडा लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कवठे एकंद यांच्या वतीने स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या 67व्या जयंतीनिमित्त जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 येथे भव्य रक्तदान शिबीर आयोजित करण्यात आले. या शिबिराला गावकऱ्यांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात एकूण 67 रक्तदात्यांनी रक्तदान करून स्वर्गीय आबा पाटील यांना अभिवादन व श्रद्धांजली अर्पण केली. कार्यक्रमास आमदार रोहितदादा पाटील यांचे बंधू रोहन सुरेश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तासगाव तालुका अध्यक्ष विश्वास तात्या पाटील, कवठे एकंद गावचे राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी, विविध संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, युवक कार्यकर्ते तसेच बॉम्बे ब्लड ग्रुपचे अध्यक्ष विक्रम यादव, आकाश शिंदे, कीर्ती कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. रक्तदान शिबिराच्या वेळी तज्ज्ञ डॉक्टरांनी रक्तदात्यांना रक्तदानापूर्वी व नंतर घ्यावयाची काळजी याबाबत मार्गदर्शन केले. रक्तदान करण्यापूर्वी हलका आहार करून येणे, कोणताही आजार अथवा त्रास डॉक्टरांना सांगणे, रक्तदान झाल्यानंतर लगेच न उठता विश्रांती घेणे, नाश्ता करणे, रक्तदान केलेल्या हाताने त्या दिवशी जड वस्तू न उचलणे इत्यादी सूचना रक्तदात्यांना देण्यात आल्या. या सामाजिक उपक्रमात युवकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. उपस्थित मान्यवरांनी रक्तदात्यांचे अभिनंदन करून अशा उपक्रमांमुळे समाजात रक्तदानाची प्रेरणा निर्माण होईल असे सांगितले. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.